नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाचं आणि आळंदीच्या सोहळ्यानंतर आज आपण इथे दादरला स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक इथे भेटत आहोत आणि या सगळ्या संगीताचा लोकार्पण सोहळा आत्ता झाला. तुम्ही या प्रोजेक्टशी जोडलेले आहात एका महत्त्वाच्या भूमिकेतनं, तर ते तुमच्याकडनंच येऊ दे अशी मी विनंती करतो.
अ, जिजाऊ आईसाहेबांची अ, अत्यंत प्रेरक अशी भूमिका केल्यानंतर आणखी एका आईची भूमिका अ, माझ्या वाट्याला आली आहे, जी चार अलौकिक भावंडांची आई होती आणि अ, जो त्याग, जे समर्पण अ, त्यांनी केलेलं आहे अ, ते चित्रित करताना खरोखरच अंगावर काटा येत होता. अ, वय वर्ष दहा, आठ, सहा आणि चार अशा चार मुलांना सोडून ज्या आईवडिलांनी प्राणांची अ, प्राणार्पण केलं केवळ आपल्या मुलांना काही त्रास होऊ नये म्हणून. अर्थात या मुलांना काही त्रास होणार नाही याची त्यांना अ, मला वाटतं खात्री होती, कारण अ, ही वेगळ्या कामासाठी जन्माला आलेली मुलं होती आणि त्यांनी उभ्या महाराष्ट्राला एकत्र आणलं, भागवत धर्म काय तो शिकवला. आणि आपण पंढरीची वारी आज अ, जातो, आपल्याला अतिशय कुतूहल आहे की ही वारी काय आहे, काय आहे की जे आपल्याला तिथे खेचून नेतं, काय आहे त्या पंढरपूरच्या विठ्ठलामध्ये सामर्थ्य की आपण तिथपर्यंत पोहोचतो. तर या संत मेळ्यांनी आपल्याला अ, हा धर्म शिकवलेला आहे वारीचा आपला. आणि अ, सर्व जातपात सोडून अ, एक देव आहे हे सांगण्याचा अ, सांगण्याचं काम या संतावळींनी केलेलं आहे. आणि त्याचे अध्वर्यू अ, श्री संत ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची अ, भगिनी मुक्ताई अ, यांच्यावर आधारित हा चित्रपट आहे. माझी खात्री आहे की तुमची सर्व कुतूहलं या चित्रपटातनं शमणार आहेत. अ, अठरा एप्रिलला चित्रपट रिलीज होतोय, तुम्ही सगळ्यांनी अवश्य बघा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि आपण माऊलींकडे प्रार्थना करूया की तुमचे आशीर्वाद, तुमची कृपा आम्हा सगळ्यांना लाभू दे. धन्यवाद.